आज इतका वेळ झाला आहे ना, म्हणजे बारा वाजायला आलेत, अजून मला जेवण भेटलेलं नाही आहे. मी स्कूलवरून जस्ट नाव आले, आज क्लाससुद्धा नाही आहे. आणि मी अचानक हा व्लॉग स्टार्ट केलेला आहे. मम्मीला ऐकू येतं आहे वाटतं, थोडं हसते आहे जरा जराशी.
ऐकू येईना म्हणजे मी काय घेऊन दे.
अरे मी आले बघा किती साड्या म्हणजे इलेवन फोर्टी फायपर्यंत मी घरी आले आणि अजूनही मम्मीचं आमचं जेवण झालेलं नाही आहे.
व्हिडिओ करत होते ग, व्हिडिओच्या ह्याच्यामुळे ना थोडंसं.
ते बघा आमची मम्मी व्हिडिओ करण्याच्या नादात आम्हालाही जेवण भेटत नाही आहे बघा.
हे बघ चपाती फुगली.
ते का रोजच फुगते. आज मटक्यामध्ये काय बोलतात त्याला, काय म्हणतात का त्याला, हां त्याच्यामध्ये आज काहीतरी स्पेशल आहे, मला नाही माहिती काय, जरा दाखव.
इकडे मातीचं भांड. हे बघ थांब जरा चपाती काढते, नाहीतर त्याच्या नादात चपाती करपायची
ओके, तिथं काय खाली टाकली नाही मम्मी, आता ह्याच्यावर टाकले.
नाही.
हां
वन टू थ्री.
वाव, काय आहे हे?
एक मिनिट बघे शिजले का लागलंच.
वरणा आहे जे आमच्या सगळ्यांचा फेवरेट. आपण आता ना असं करूया मम्मी, मम्मी हात थोडा कर, असू दे कर.
शिजले शिजले. तेलाचा हात आहे, चालेल का?
नमस्कार मंडळी, नमस्कार असं करायचं.
नमस्कार. हे आता शिजले, बंद करते. झाले बाई तुझी चपाती झाले, धुवून टाक.
पटापट वाढ आता.
काय झालेलं आहे माझं ना व्हिडिओचं, डेली व्हिडिओचं जे चॅलेंज आहे ते मला पूर्ण करायचं असतं, तर त्याच्यामुळे ना मग व्हिडिओ करत होते वरण्याच्या आमटीचा, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आता हा सुरुवातीलाच टाकते.
रोज मम्मी आमची व्हिडिओ बनवते, इतकं कष्ट घेते. आणि तुम्ही पटापट लाईक करा मस्त मस्त. जर तुम्ही लाईक सबस्क्राईब केला तर तुम्हाला नवीन नवीन युनिक पदार्थ बघायला मिळतील, खायलाही मिळतील जर तुम्ही लाईक केला तर, सबस्क्राईब केला तर.
खायला मिळतील.
किती एक चपाती झाले ना,
दोन झाले, एक केले एक तयार आहे.
हां मग चला आता मी खाते पटकन, कारण मला इतकी भूक लागलेली आहे.
इतकी म्हणजे किती तरी.
खूप असं वर्षाने मी जेवणार आहे, त्यामुळे मग मग चला बाबा पहिला जेवून घेते,
बाय बाय बाय. किती वर्ष किती वर्षाने जेवणार आहेस?
मग तुम्हाला भेटू. Bye bye.
Bye bye bye. नमस्कार, मी शुभांगी. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज ना थोडंसं सकाळी उठल्यानंतर फ्रीजमध्ये बघते तर काय वरणा, चार दिवस झाले मला वरणा आणून आणि मी तो केलाच नव्हता. मग म्हटलं आज वरण्याचीच आमटी करावी मस्तपैकी, एकच होऊन जाईल. तर इकडे वरणा मी सगळं सोलून वगैरे घेतला आणि हे गरम पाणी, थोडंसं कोमट पाणी आहे हां, गरम म्हणजे जास्त गरम पण नाही, आणि थोडंसं मीठ टाकते. मी जेव्हा भाज्या कोणत्याही धुवून घेते ना तर थोडंसं गरम पाणी किंवा साधं पाणी आणि त्याच्यामध्ये जरासं मीठ घालून भाज्या धुवून घेते. तर इकडे तो वरणा मी सगळा ठेवला पाण्यामध्ये घालून आणि आता मी जी ना आमटी करणार आहे ती मातीच्या भांड्यामध्ये करणार आहे. तर इकडे मी पातेलं घेतलं मातीचं, गॅसवरती ठेवलं. ह्याला काय होतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये जेवण कराल तेव्हा आवर्जून पहिलं मातीचं भांडं ओलं करून घ्या. म्हणजे कसं होईल ना, ते डायरेक्ट आपण तेल वगैरे घातलं ना तर तडा जाऊ शकतो. त्याच्यामुळे थोडंसं ओलं वगैरे करून घेतलं मी, गॅसवरती ठेवलं आणि मग तेल गरजेनुसार तेल घातलं, कांदा टॅमॅटो वगैरे हे सगळं मटेरियल जे आपल्याला लागतं ना ते मी सगळं तयार करूनच ठेवलेलं आहे. तर इकडे हे ना थोडंसं कांदा एक लालसर भाजेपर्यंत ना परतून घेतला आणि मग त्याच्यामध्ये घातली थोडीशी आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घालावीच असं काही नाही आहे, कारण की माझ्याकडे ना भाजीसाठी मी करून ठेवली होती, शिल्लक होती म्हणून मी वापरली ती. आणि थोडंसं टॅमॅटो, टॅमॅटो पण मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. माझ्या स्टाईलनं वरण्याची आमटीनं मी अशी बनवते. इकडे ना ही स्टाईल कोणाची आहे माहिती आहे का, ही स्टाईल आहे माझ्या मम्मीची. मम्मी आमची चुलीवरती जेवण जेव्हा बनवायची ना, म्हणजे पहिलं सुरुवातीला माझ्या घरी म्हणजे मम्मीच्या घरी ना गॅस नव्हता जेव्हा आम्ही लहान होतो, म्हणजे लहान म्हणण्यापेक्षा मी दहावीला होई असेपर्यंत तरी आमच्या घरी गॅस नव्हता. तर ना सगळं जेवण काय असेल ते चुलीवरतीच करायचं आणि टेस्ट तर एवढी छान लागायची की नाही. तेव्हा मम्मी कसं कसं करायची ते मी सगळं बघत असायचे, पण मी कधी केलं नाही, कारण की कधी तो योग आलाच नाही की जबाबदारी काय असते ना ती लग्न झाल्यावरच समजली. घरी असतावेळी मम्मीच्या घरी काही असं केलंच नाही, खरं सांगते. तर तेव्हा फक्त बघत होते आणि त्याच्यानंतर मी जेव्हा प्रत्यक्षात करायला लागले ना तेव्हा मी एक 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 मम्मीच्या गोष्टी आहेत ना ते चोरू लागले. म्हणजे जसं मम्मी भाजी बनवायची ते मी असं आठवायची की मम्मी माझी कशी बनवत होती तसं. तर इकडे मी लसूण, सॉरी लसूण नाही, आलं लसूण पेस्ट, हळद, चटणी, मीठ हे घालून घेतलं आणि आता हा आपल्याला हा जो वरणा आहे तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. काही जण काय करतात माहिती आहे का, वरणा अगोदर उकडून वगैरे घेतात हळदीच्या पाण्यामध्ये वगैरे असं, पण काय होतं त्याची जी मेन टेस्ट असते ना ती आमटीत उतरत नाही. त्याच्यामुळे मी अशा प्रकारे करते आणि मग काय थोडंसं दोन मिनटांना अशीच वाफ देऊन घेते आणि नंतर मग आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर असं एक दोन मिनटं ठेवून देते, हे बघा असं. आणि नंतर मग एक थोडंसं ना कसुरी मेथी, मी काय आवर्जून सगळ्यात घालतेच असं नाही, पण आता समोर आहे डब्यामध्ये ना ती तरी संपली पाहिजेत म्हणून थोडीशी घातली कसुरी मेथी. आणि आता मी ते थोडंसं हलवून घेते आणि पाणी घालून घेते. एक तांब्याभर पाणी घालणार आहे, जो की माझा अंदाजे तांब्या एक हा आहे ना, ह्याचं ना माप मला परफेक्ट समजतं, त्याच्यामुळे मी थोडंसं हा तांब्या वापरते जेवण करता वेळी तरी. तर आजचा हा आपला ना वरण्याचा व्हिडिओ आहे. तर अजून माझी भक्ती यायची आहे, त्याच्या अगोदर मी सगळं जरा आवरून घेते बरं का. कसं आहे.